Hello friends, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? Option A Mumbai gate, B Burj Khalifa, C China gate, D Delhi gate. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुर्ज खलिफा. जगातील सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफा आहे, जी दुबई, संयुक्त अरब अमीर अमिराती इथे आहे. बुर्ज खलिफा या स्थापत्यकालीन उत्कृष्ट नमुना आहे, जी आठशे अठ्ठावीस मीटर दोन हजार सातशे बावीस फूट उंच आहे आणि इथे एकूण एकशे त्रेसष्ट मजले आहेत. ही जगातील सर्वात उंच मानवनिर्मित रचना आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता आहे? Option A Akola, B Gujarat, C Nagpur, D Mumbai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर. नागपूर हा भारतातील पहिला डिजिटल जिल्हा ठरला आहे. नागपुरातील सर्व सातशे शहात्तर ग्रामपंचायतींच्या डिजिटली कायापालट करण्यात आली आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतातील कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? Option A Jammu Kashmir, B Karnataka, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक. भारत हे मुळात सर्व विचित्र आणि असामान्य गोष्टीचे केंद्र आहे. देशासाठी अनोखे असलेले अनेक अनपेक्षित घटना येथे घडत असतात. त्यापैकी एक म्हणजे कर्नाटकातील चन्नापटना येथील डॉग टेम्पल. हे एक असे मंदिर आहे, इथे कुत्र्याची पूजा केली जाते. प्रश्न चौथा आहे, कोलगेट कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A America, B Bharat, C Israel, D Malaysia. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. कोलगेट हा एक अमेरिकन ब्रँड आहे जो मुख्यतः तोंडी स्वच्छता उत्पादनांसाठी वापरला जातो, जसे की टूथपेस्ट, टूथब्रश, माउथवॉश आणि डेटॉल फ्लॅक्स. कोलगेट पामोलिव्हद्वारे उत्पादित कोलगेटची तोंडी स्वच्छता उत्पादने कंपनीने अठराशे त्र्याहत्तरमध्ये प्रथम विकली आणि याचे संस्थापक होते विल्यम कोलगेट. प्रश्न पाचवा आहे, भोपळ्यामध्ये जास्त प्रमाणात कोणते व्हिटॅमिन असते? Option A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन ए. भोपळ्यात मुख्य मुख्यतः बीटा कॅरोटीन असते, ज्यामुळे व्हिटॅमिन ए मिळते. पिवळ्या आणि नारंगी रंगाच्या भोपळ्यात कॅरोटीनचे प्रमाण जास्त प्रमाणात असते. भोपळ्याचे बी पण फायदेशीर आहे. त्यामध्ये आयर्न, झिंक, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचे चांगले स्रोत आहे. हे जगभरात याचा उपयोग केला जातो. तर पंपकिन डे हा एकोणतीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.